नमस्कार मित्रांनो, बघा इथं आष्टी तालुक्यात पाणी गेलं आहे करमाळा म्हणून पारवडी पण इकडं आज इकडं खूपच आष्टी तालुका विकास झाला मित्रांनो. बघा इथं नळ्या कशा टाकल्यात, लाईक करा, शेअर करा. आणि खूपच इथं हे झालेलं आहे, आता नळे गेलेले आहे. इकडून करमाळा तालुक्यातून पाणी आलं कर्जतून राशीन मार्गी. आणि आता इकडं इकडं बघितले का, इकडं बी गेलेलं आहे. इथले लय जणांची रानं गेली त्यांना. तर बघा इथं कसं आहे सगळीकडंच तुम्हाला दाखवतो. कर्जतमधून खंडेश्वर टाकळी इथून पाणी गेलेलं आहे.
हाय ज्ञानेश्वर.
बघा इथं पाणी नळ्या आता पुरल्यात, पुढं सगळं हे वाट झाली आहे मधून, इथून पाईपलाईन गेलेली आहे कर्जत तालुक्यातून आष्टी तालुक्यात.
इकडे.
आणि सध्या इथं हे झालेलं आहे, वाट झाली सगळं. बघा ह्यांच्या रानात कसं झालं, काय काहींनी ह्यांना रानातून ह्यांना पैसे मिळालेत आणि इकडं मुरुम टाकलेला आहे. आता इथून मधून एक रस्ता झालेला आहे. आणि सध्या आम्ही इथं गावाकडे लाईक करा, करायबर करा. ही माऊली को कोरळे यांच्याबरोबर आहे. आणि सध्या आपल्या यूट्यूब चॅनलवर व्ह्यूजचे प्रमाण जास्त वाढलेलं आहे, बघूया. तर झाला
इकडे कट कर.
माऊली कोरळे आमचे मित्र. आणि कसं वाटलं हे फक्त यूट्यूबमध्ये सांगा. इथं निवांत उभं राहिलं आष्टी तालुक्यात बघितलं इकडं पाईपलाईन चाललेली.
हाय ज्ञानेश्वर.
Thank you. चला bye bye, good night.
पाईपलाईन बद्दल सांग ना ज्ञानेश्वर काहीतरी.
पाईपलाईन गेली यांच्या टाकळीतून आपल्या जामखेड करमाळा रोड जामखेडलाच नाही. आणि अवघड सूर्यदास अण्णांनी आणलेले पाणी आष्टी तालुक्याला, आपल्या तालुक्याला कधी येणार आहे? तर परिस्थिती होऊन बसलेली सगळी. तर लाईक करा आणि शेअर करा, कमेंट करा. Thank you.